नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा पीक विमा तुम्ही भरलेला आहे तर पीक विम्यासाठी क्लेम कशा पद्धतीने करायचं, आता क्लेम करण्याची गरज आहे का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण दोन हजार पंचवीसचा जो काही सुधारित पीक विमा आहे त्यामध्ये तीन ट्रिगर हे बंद करण्यात आलेले आहेत. राज्य सरकारने ते ट्रिगर बंद केलेले आहेत. म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना स्वतः क्लेम करून त्या ठिकाणी इंटिमेशन कंपनीला द्यावे लागत होते आणि कंपनीचा प्रतिनिधी येऊन बहात्तर तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी पंचनामा करत होता. पण आता हे ट्रिगर त्या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. उंबरठा उत्पन्नावर हे नुकसान भरपाई त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार आहेत. म्हणजे जे काही नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे ते उंबरठा उत्पन्नावर आधारित शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण पाठीमागील पीक विमा जे होते त्यामध्ये स्वतः शेतकऱ्याला क्लेम करावं लागत होतं. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे त्या ठिकाणी स्वतः इंटिमेशन देऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत त्या ठिकाणी भेटत होती. म्हणजे किती नुकसान झालेलं आहे, किती पर्सेंटेजमध्ये शेताचं नुकसान झालेलं आहे, किती पीक त्या ठिकाणी शेतामध्ये आहे, याची सर्व माहिती त्या ठिकाणी प्रतिनिधी घेत होता. पण आता दोन हजार पंचवीसची जी काही सुधारित पीक विमा योजना आहे त्यामध्ये तीन ट्रिगर हे बंद करण्यात आलेले आहेत. उंबरठा उत्पन्नावरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विमा हा मिळणार आहे. म्हणजे तुमच्या भागामध्ये त्या ठिकाणी ढगफुटी झालेली असेल, अतिवृष्टी झालेली असेल तर तुम्हाला आत्ता सध्या लगेच क्लेम करायची गरज नाही. क्लेम केलं तर फक्त ते कंपनीकडे जातं, पण कंपनीचा प्रतिनिधी येऊन त्या ठिकाणी पंचनामा हा करणार नाही. मी असं प्रतिनिधी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता ज्यावेळेस तुमचं उंबरठा उत्पादन म्हणजे पीक कापणी प्रयोगानंतर तुम्ही जे काही उत्पन्न घ्याल त्यात सरासरी पाच वर्ष किंवा सात वर्षाचं जे काही जास्तीचं उत्पन्न आहे ते त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. आणि त्यामध्ये जर घट आली असेल तर जी काही घट आहे ती पकडून त्या ठिकाणी तो पीक विमा तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे तुमचं जे काही उत्पन्न आहे ते जर त्याच्यात घट झाली असेल तरच तुम्हाला पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. पण वैयक्तिक स्वरूपाचा पीक विमा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणजे तुमच्या मंडळामध्ये जे काय किती पाऊस झालेला आहे, ढगफुटी झालेली आहे, उघडी भेटली आहे, रोगराई आली आहे, याचा सर्वचा सर्वे त्या ठिकाणी केला जाणार आहे. आणि उंबरठा उत्पन्नामध्ये किती घट झालेली आहे ही ओव्हरऑल सर्व शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पाहिली जाणार आहे आणि त्यावरती तो पीक विमा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्यामुळे वैयक्तिक तुमचं किती नुकसान झालेलं आहे ते त्या ठिकाणी पाहिलं जाणार नाही. त्या ठिकाणी प्रतिनिधी येऊन तुमचं प्रतिनिधी त्या ठिकाणी चौकशी करणार नाही. जो मंडळामध्ये जर काय उत्पन्नाची घट झालेली असेल तरच तुम्हाला पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे.
त्यासाठी कोणतंही क्लेम, कोणतंही इंटिमेशन हे कंपनीला देण्याची गरज नाही. फक्त तुम्ही तुमचे तलाठी असतील, कृषी मित्र असतील, कृषी सहाय्यक असतील यांच्याशी संपर्क साधा, कारण तुमचं जे झालेलं नुकसान आहे ते त्यांना त्या ठिकाणी सांगा, कारण त्याची नोंद होणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या पिकाची पीक पाहणी करून घ्या, म्हणजे तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जे काही सोयाबीन असेल किंवा दुसरे विविध पीक असेल ते घेतलेलं आहे ते त्या ठिकाणी दिसणार आहे. या गोष्टी तुम्ही म्हणजे काळजी काट्याने त्या ठिकाणी पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुमच्या मंडळामध्ये ज्यावेळेस उंबरठा उत्पन्नावरती ज्यावेळेस तुम्हाला पीक विमा देण्याची वेळ येणार आहे त्यावेळेस किती पाऊस झालेला आहे, किती तासामध्ये किती पाऊस पडलेला आहे याची सर्व नोंद त्या ठिकाणी मंडळामध्ये असते. तुमची पीक पाहणी झालेली आहे का ती त्या ठिकाणी पाहिली जाणार आहे आणि तुमच्या शेताचं किती नुकसान झालेलं आहे त्याचे फोटो असतील किंवा जे काही प्रूफ असतील, तलाठी असतील यांच्याकडे तुम्ही द्या, त्यांना त्या ठिकाणी इंटिमेशन द्या. कृषी सहाय्यक असतील, कृषी म्हणजे जे काही विभागाची लोकं आहेत त्या विभागाच्या लोकांशी तुम्ही संपर्कात राहा, जेणेकरून तुम्हाला जो काही पीक विमा आहे शेवटला उंबरठा उत्पादनाला त्या ठिकाणी तो तिकडे मिळण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर पडेल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.